बीडच्या परळीमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदेंची शिवसेना आणि एमआयएम एकत्र. एमआयएमची राष्ट्रवादी आणि शिवसेनेसोबत युती झालेली आहे. निवडणुकीच्या प्रचारात एमआयएमनं मंत्री पंकजा मुंडे आणि आमदार धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केलेले होते.
वर आमच्यासारखं कडवटपणे कोणीही बोलत नाही महाराष्ट्रात, तुमची सुद्धा हिंमत नाही. आणि म्हणून एम I am फमाम हे आम्हाला मताचे जोग्य मागायला तुम्ही जात आहेत. संभाजीनगरमध्ये जे काही बाराचे उभे केलेत ना तुम्ही बारा, ते बघा तुमचं हिंदुत्व कुठं चाललंय ते बारा उभे करून त्याच्याकडे लक्ष द्या. आम्ही कधी एम I am फमाम हे तर आमच्या कोसं दूर राहणार, कधी त्यांच्याबरोबर नाही होती. एवढं मात्र निश्चित, आम्ही एम I एमला महाराष्ट्रातून हद्दपार करणार.
परळीमध्ये <clears throat> जो गट नगरसेवकाचा फॉर्मेशन केलेला आहे, एम I am शिंदेचा गट आणि राष्ट्रवादी अजितदादाचा गट असा एकत्र आहे. ह्याच शिंदेंना राष्ट्रवादी चालत नव्हती, ती त्यांच्या मांडीला मांडी बसून होती. त्या शिंदेचे लोक एम I am विषयी किंवा मुसलमानाविषयी बोलतात, हे त्यांच्याबरोबर सोबत आलेले. मला असं वाटतं दिखाऊपणा, ढोंगी धर्मवाद अशा पद्धतीनं शिंदे गट याच्यामध्ये निर्माण करू पाहतो, हे मी त्या परळीच्या माध्यमातून जनतेसमोर आणू इच्छितो.